श्री संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवनी समाधी सोहळा संपन्न. भजन, कीर्तन, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि समाज बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग. वैष्णव शिंपी सामाजिक बौद्धिशीय संस्था वणी, मारेगाव आणि झरी तालुक्याच्या संयुक्त विद्यमाने संत नामदेव महाराजांच्या स्मृतिदिनानिमित्त श्री संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवनी समाधी सोहळा अत्यंत श्रद्धा उत्साहाने संपन्न झाला. हा सोहळा दिनांक 22 जुलै रोजी मार्डी येथील त्रिमूर्ती मंगल कार्यालयात भव्य दिव्य पद्धतीने पार पडला. दिनांक 21 जुलै रोजी रात्री 8 वाजता घटस्थापना विधी पार पडला. यावेळी महिलांसाठी खास भजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. भक्तिगीतांनी मंगल कार्यालयात धार्मिक आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण केले. 22 जुलै रोजी मुख्य सोहळ्याच्या दिवशी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेच्या वतीने शिक्षणात उजवे ठरलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र व भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. त्यानंतर प्रसिद्ध कीर्तनकार राजू महाराज इरदंडे यांचे जाहीर कीर्तन घेण्यात आले. राजू महाराजांनी नामदेव महाराजांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकत वारकरी संप्रदायाच्या तत्त्वज्ञानाची प्रेरणादायी मांडणी केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिल जुमडे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उदयपाल महाराज आणि प्रमुख अतिथी म्हणून वैष्णव शिंपी सामाजिक बौद्धिक संस्था वणीचे सचिव सुरेश किटे उपस्थित होते. याशिवाय मार्डी गावचे सरपंच रवींद्र चंदनखेडे, पोलीस पाटील डॉक्टर प्रशांत पाटील, अभय जुमडे, तर वैष्णव शिंपी सामाजिक बौद्धिशीय संस्थेचे अध्यक्ष मोरेश्वर उज्ज्वलकर, पांडुरंग तुरंगे, अनंता जुमडे, अतुल बोबडे, देवराज जुमडे आदी मान्यवरांनी सोहळ्याला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुंतलेश्वर तुर्विले यांनी केले, तर संचालन संस्थेचे अध्यक्ष मोरेश्वर उज्ज्वलकर यांनी प्रभावीपणे पार पाडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुरेश गीते, श्रीकांत बहादे, अशोक ढाले, कुंतलेश्वर तुर्विले, अशोक जुमडे, अरुण वाडई यांचे विशेष सहकार्य लाभले. या धार्मिक सोहळ्याला वणी, मारेगाव आणि झरी तालुक्यातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नामदेव महाराजांना श्रद्धांजली वाहिली. या सोहळ्यामुळे संत नामदेव महाराजांच्या कार्याची व विचारांची नव्या पिढीत बीजरोपण होऊन समाज ऐक्य, भक्ती आणि सेवा भावनेचा संदेश पोहोचवल्याने समाधान आयोजकांनी व्यक्त केले. जनहित न्यूज वणीकरिता महेश टिपले.